हे आर्टिफिशियल फूल देखील मी मीशोवरूनच मागवलेलं आहे आणि हे छान निघालं आहे, म्हणजे याची क्वालिटी देखील छान आहे. हे आपण असं किंवा हे असं देखील आपण ठेवू शकतो, हे बघा, किंवा हे असं ठेवू शकतो. तर हे देखील छान निघालं आहे. आणि हे मी एक तोरण मागवलेलं आहे मीशोवरून, हे देखील खूप छान आहे. हे बघा, अशा पद्धतीचं हे तोरण आहे. कलर आणि क्वालिटी छान आहे. आणि हे बास्केट मागवलेले आहेत, यामध्ये आपण सॉक्स, रुमाल काहीही ठेवू शकतो. तर हे चार आले आहे वेगवेगळ्या कलरमध्ये. तर मीशोवर तुम्हाला ही कुठले याची कुठलीही लिंक हवी असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देत आहे. हे अंडे बॉईल करण्यासाठी इलेक्ट्रिक बॉयलर आहे, तर हे देखील छान निघालं आहे. व्यवस्थित यामध्ये अंडे बॉईल होतात आणि एका वेळी सात अंडे यामध्ये बॉईल होऊ शकतात. ह्या सर्वांची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे, नक्की चेक करा. हे बास्केट देखील मीशोवरून मागवलेलं आहे. यासोबत दोन बास्केट आलेले आहेत. तर हा वॉलपेपर देखील मीशोवरूनच मागवलेला आहे. आणि हे बघा, हे दुसरं बास्केट आहे. तर हे ॲडजस्टेबल हुकमध्ये असतं, म्हणजे आपल्याला खिळा वगैरे ठोकण्याची गरज नाही आहे. ही तेलाची बॉटल ती देखील मीशोवरची आहे आणि मिठाची बरणी देखील मीशोवरूनच मागवलेली आहे. आणि हे पोळपाट लाटण्याचं स्टँड देखील मीशोवर आहे. तर लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये आहे आणि कम्युनिटी पोस्टमध्ये देखील आहे.